मार्गशीर्ष महिन्यातील येणाऱ्या गुरुवारचं उद्यापन कधी आणि कशा प्रकारे करायचं याविषयीची माहिती मी आपणाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही उद्यापनाचे व्हिडिओ पाहिले असतील, त्यामध्ये गरीबातल्या गरीब व्यक्तीने उद्यापन कसे करायचं हा व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. त्यामध्ये मी कमीत कमी खर्चामध्ये आपण उद्यापन कसं करायचं हे मी आपणाला सांगितलेलं आहे. तर ह्या गुरुवारी येणाऱ्या अकरा तारखेला अकरा जानेवारी रोजी गुरुवारी अमावस्या तिथी आलेली आहे आणि अमावस्या तिथीला आपण उद्यापन करायचं की नाही याविषयीचा व्हिडिओ मी पहिला केलेला आहे, तो अवश्य पहा. पण अमावस्या तिथी असली तरी सुद्धा कोणतेही संभ्रम न बाळगता आपण अमावस्या तिथीला उद्यापन करा असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जर कुणाला अमावस्या तिथीचं असेल वाटत असेल काही विशेष मनात, तर पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या तिथी संपते आहे, तर त्यानंतर आपण अमावस्याचा उपवास अमावस्याचं उद्यापन केलं तरी चालेल. तर हे उद्यापन करताना कशा पद्धतीने करायचं आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आपण नेहमीप्रमाणे जी पूजा बांधता ती पूजा आपण करायची आहे. त्या पूजा बांधणीला आपण विशेष असं उद्यापनाच्या दिवशी नवीन काही करायची गरज नाही, तर आपण नेहमीची पूजा बांधता त्यामध्ये आपण चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावर लक्ष्मी देवीचा फोटो, जो मी तुम्हाला लक्ष्मी देवीचा फोटो कोणता वापरायचा हा सुद्धा माझा एक व्हिडिओ आहे, तो अवश्य पहा. त्यामध्ये लक्ष्मी देवीचा फोटो कोणता घ्यायचा हे मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर कलश स्थापना करायची, कलशाला तुम्ही पाच वेगवेगळ्या फळांची फांद्या तुम्ही लावायच्या आहेत. ते न झाल्यास तुम्ही पाच आंब्याची पानं लावा किंवा पाच खाऊची पानं आपण लावायची आहेत. त्यामध्ये कलशामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गंगाजल अर्पण करायचं आहे, सुपारी, हळकुंड, अक्षदा आणि हळदी कुंकू आणि दुर्वा आपण त्यामध्ये अर्पण करायचे आहेत. आणि आपण तो कलश कलश आपण तयार करायचा आहे आणि त्या लाल वस्त्रावर आपण अष्टदल कमल काढून त्यावर आपण हा कलश स्थापन करायचा आहे. कलशाला तुम्ही स्वस्तिक काढा, लाल कुंकवाच्या गंधाने आपण उभ्या रेषा वडायच्या आहेत आणि त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळ कलशावर ठेवा, त्याच्या खाली पाच फांद्या किंवा आंब्याची पानं किंवा खाऊची पानं लावा आणि त्या नारळावर आपण मुकुट मिळतो लक्ष्मी देवीचा, तो मुकुट असेल तर तो मुकुट लावायचा आहे. मुकुट लावून तिला एक वस्त्र तुम्ही जर तयार केलं असेल तर वस्त्र घाला, त्यामध्ये ब्लाऊज पीस काही लोक त्याला नारळाला लावतात, तर काही जणांनी ड्रेस केलेला असतो तो पोशाख त्याला घालतात, किंवा मग त्याच्या वर असा गजरा आपण ठेवायचा आहे, लक्ष्मी देवीच्या गजरा अर्पण करायचा आहे. आणि अशा पद्धतीनं जितकं जितकं तुम्हाला सुशोभितपणानं ती कलश सजवता येईल त्या पद्धतीने आपण सजवायचा आहे. त्यानंतर आपण एका उजव्या कोपऱ्यामध्ये थोडंसं तांदूळ घेऊन त्या तांदळावर आपण गणपतीची स्थापना करायची आहे. गणपतीला आपण अभिषेक करून घ्यायचा, अभिषेक करून त्याची स्थापना करून घ्यायची आहे. स्थापना करून आपण त्या कलशाचं पूजन करायचं आहे. कलशाचं पूजन, गणपतीचं पूजन करा. समय लावायचे, समय तुम्ही तुमच्या पूजेच्या उजव्या बाजूला तेलाची समय आणि <clears throat> डाव्या बाजूला तुम्हाला जर ठेवायचं असेल तर तुपाचा दिवा तुम्हाला ठेवायला हरकत नाही. तर आपण अशा पद्धतीने आपण ह्या पूजेची मांडणी करायची. पाच फळं घ्यायचे, पाच फळामध्ये पाच फळ पाच फळे पाच विडे, त्या विड्यावर विड्याचं जे आपण जसं सत्यनारायणच्या पूजेला आपण सगळ्या खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड, लेकरुवाळ हळकुंड, बदाम आपण ठेवत असतो, त्या पद्धतीने सगळं ठेवून पाच विडे तयार करायचे आहेत. पाच विडे तयार करून आपण पाच फळं ठेवून केळीची केळी आपण पाच पाच केळी ठेवायची आहेत. अशा पद्धतीनं आपण ह्या पूजेची मांडणी करायची आहे. मांडणी करून झाल्यानंतर आपण त्या व्रताचं जे <clears throat> कथा आहे ती कथा आपण वाचन करायची आहे. कथा वाचन करून मग आपण आपला कथा वाचनानंतर उद्यापनासाठी आपण गोडाचा प्रसाद केला असेल तर तो गोडाचा प्रसाद आपण घ्यायचा आहे. आणि देवीची यथासांग आपण पूजा करून देवीला आपण सांगायचं आहे की बाबा मी ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे उपवास केलेले आहेत ते उपवासात माझ्याकडून काही चूक घडली असेल तर मला माफ कर, मला अशी क्षमा याचना मागायची आहे आणि हे उद्यापन माझं भोळ्याभाळ्या पद्धतीनं मानून घे म्हणून आपण ह्या उद्यापनाची सांगता करायची. सर्वांनी घरातील कुटुंबातील मिळून सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. आरती करून प्रसाद वाटप करायचा आहे. प्रसाद वाटप करताना तुम्ही भोजन जर काय घालणार असाल तर तुम्ही सवाष्णींना भोजन घालू शकता किंवा कुमारिकांना सुद्धा तुम्ही भोजन घालू शकता. त्या यथाशक्ती आपल्या पद्धतीने नऊ कुमारिका किंवा अगदी एक कुमारिका किंवा एक सवाशीण घातली तरी सुद्धा चालेल. आणि अशा पद्धतीने आपण त्या व्रताची सांगता करून हे उद्यापन करायचं आहे. ज्यांना हे शक्य नाही, म्हणजे ज्याची परिस्थिती नाही की म्हणजे उद्यापनाचा खर्च करण्याची, त्यांनी मी माझ्या त्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण एक चपाती, गोड चपाती आपण करायची. गोड चपाती करून त्या गोड चपातीवर तुम्ही घरातील तुमच्याकडे असणारं जे भात केला असेल तर भात वगैरे सगळं तयार करून एक त्याचा नैवेद्य करायचा आणि तो नैवेद्य आपण गाईला द्यायचा. उद्यापन म्हणूनच हा विधी करायचा. आणि कुणाला म्हणजे आपल्याकडून सुवासिनी होत नसेल किंवा कुमारिकाला भोजन होत नसेल तर आपण हा नैवेद्य गाईला द्यायचा आहे आणि गाईचं दर्शन घेऊन यायचं आपण. आणि अशा प्रकारे ही कमीत कमी पैशामध्ये आपण हे उद्यापन करायचं आहे. आणि येणाऱ्या स्त्रिया आपण जर बोलवल्या असतील तर त्यांना केळ, एक केळ किंवा अगदी खडीसाखर तुमच्याकडे जे ऐपत असेल ते तुम्ही त्यांना याचा सांग द्यायचा आहे. आणि पा कुमारिका आल्या तर कुमारिकांना सुद्धा काही खाऊ आपण द्यायचा आहे. काय काय लोक पुस्तकं वाटत असतात, जे कथेची पुस्तकं आहेत ती पुस्तकं सुद्धा वाटत असतात, तर ती पाच पुस्तकं आपण वाटायची आहेत, जेणेकरून त्याचा ह्या मार्गशीर्ष गुरुवारचं जे उद्यापन आहे ते लोकांना कळावं आणि पुढच्या नवीन लोकांना ते करता यावं म्हणून ही पाच पुस्तकं सुद्धा देण्याची प्रथा आहे. तर अशा पद्धतीनं हे आपण ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि जर तुम्हाला ह्यात काय अडचण येत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची थोडक्यात माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.